गाडीचं पेट्रोलचं झाकण खोलायचं ते खोलताच येत नाही, त्याला अटकून गेले. काय रे मयूर, तुझी अशी कशी गाडी? काही जय Maharashtra public and welcome to my new blog. तर बरेच दिवसानंतर आता मयंक गावावर आलेला आहे. मयंक, ए गाव की गया था मयंक? ओय, त्याला मागाशी जरा मी ओरडलो ना, म्हणून जरा आता शांत बसलो. शादी के लिए गाव गया था क्या? ट्रॅफिकमुळे एवढं शाळेत जायला उशीर झालाय ना, जाम प्रॉब्लेम आहे. ट्रॅफिकमध्ये असलं ना की जाम वैताग येतो. आणि त्यात आज मला सर्दी झाली आहे ना, त्याच्यामुळे तर आता घरून आलोय, तर एवढी सर्दी एवढं झालं ना, बोलायला काही जमतच नाही. पण तुम्हाला एकदा सांगितलं होतं की एका मोठ्या गाडीमध्ये मस्त गणपती बाप्पा लावले, डेकोरेशन केले, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त सुंदर गणपती बाप्पा एवढे मोठे लावले गाडीमध्ये. सेम जे त्या गाडीमध्ये होतं ते पण या गाडीमध्येच आहे. काय थोडं डिफरन्स वेगळा नाही, बट बाप्पा एकदम मोठे, एकदम भारी वाटते, जाम भारी वाटते. काय आपण गाडीवरती गणपती एकदम एवढा मोठा. बट आता पोरं सुटतील तर जाऊ त्यांना घ्यायला आज मोठ्या गाडीतून. आणि जाम सर्दी झाली ना तर बोलायला जमतच नाही, आणि डोकं एवढं दुखायला लागलं ना सर्दीमुळे, जाम प्रॉब्लेम झालाय. काय करू, एवढा आवाज आहे ना, ब्लॉग बनवायची इच्छाच नाही उरली. हे एवढे आवाज करायला लागले ना, एवढी
ये आज हम संदादा का सर दुखाएंगे और फिर दादा आएंगे.
डोकं दुखते त्या त्यांचे आवाज बडबड.
ये पाठी पाहू शकता किती आवाज आहे तुम्ही. हे साहेबा काय ना बोला.
कशाला
ते साहेब आता चालू झालं.
आज लास्टचा चान्स भेटलेला आहे,
हर्ष व्हायला ये आज लास्ट आहे.
कारण की आज अख्खी गाडी खाली झाली,
ये आज लास्ट मी ये
बाकी सगळे गेले घरी.
गेलेले आहेत घरी. आ- आज संध्याकाळ घरी जाऊन टाइमपास करणार आहे. आज दादाची लवकर सुट्टी झालेली की ओंकारच्या पण मुलाला घ्यायला जायचे दादा.
बघू,
बघितलं जर आणि दादाचे एक मिलियन सबस्क्रायबर करून टाका प्लीज. एक मिलियन. मी तुम्हाला चॉकलेट देणार का?
चल
एक मिलियन करून टाका.
चला, आता तो तर गेलाय घरी, आता जाऊ आपण पण आणि गाडी लावू. आणि घरी फ्री झाली, साडेआठ वाजले अक्षरशः, घरी जायला एवढा उशीर झालाय. आता काय बघा, एवढं सर्दी बिर्दी झाली तरी फिरायचं काही कमी नाही माझं पण. तर आता घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि चाललो आहे गाडीमध्ये पाणी टाकायला, म्हणजे Petrol. आता गाडीचं जेवण आहे करायला. आता हार्दिकला घेऊन चाललोय उल्हासनगरला. त्याला माहिती नाही का उल्हासनगरला, तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याला आता आम्ही घरी गेल्यानंतर सांगू की काय उल्हासनगरला असतं. समजलं का रे? मैं भी नाचू मना.
होईल.
चल.
काय खरं नाचशील ना तू माझ्यासोबत?
हट. हाफ चड्डी आहे का?
हा बघा आलं आज लाग आपण आज नाचलो दुसऱ्याच्या लग्नाच्या वरातीत.
हाफ चड्डी वा.
हा येशील ना?
हा. नाचत नाचणार नाही.
तर गाईस बघा, तर आता आले Petrol भरायला. आता Petrol कितीचं भरायचं आता विचारायला लागेल हार्दिकला, कारण की आता उल्हासनगरला घेऊन जायचं आहे ना त्याला म्हणून.
पन्नास टाक.
आणि जाम गर्दी आहे, हे बघा जाम गर्दी आहे, बघू शकता तुम्ही माझ्या मागे. मला असतो खूप आहे व्हिडिओ काढण्यासाठी, कारण व्हिडिओ काढताना कधी लाजायचं नाही. कारण आपण कुठलीही गोष्ट जेव्हा करतो तेव्हा लाजल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून बघा टेन्शन नाही. बघा मागे लोक बघतात ते, लोकांचं काम आहे बघणं. लोकांनी बघितल्यावर आपण फेमस होणार ना. काय गाडी आता आपण जास्ती चालवत नाही ना, आता गाडी लॉक झाली. गाडीचं पेट्रोलचं झाकण खोलायचं ते खोलताच येत नाही, त्याला अटकून गेले. काय रे मयूर, तुझी अशी कशी गाडी? अरे
गाडी.
तर फायनली आमचा पेट्रोलचं झाकण खोललं गेलेलं आहे आणि आता फुल करू आणि हार्दिक पैसे दे. बोल ना, देशील का नाही?
हो दे.
तो ना इकडे दाखव, ठीक आहे. तो हार्दिक लाजतो खूप आहे व्हिडिओ काढण्यासाठी. त्याला सांगितले मी हजार वेळा, कुठल्या गोष्टीसाठी लाजायचं नाही कधी, लाजला तर मेला. आता झाले पेट्रोल, आता करू फुल. तीनशे तीस रुपयाचे झाले. मयूर पाठव लवकर पैसे. काय आलं बोल.
आम्ही खेळत आहे सध्या गेम.
अच्छा है, अच्छा है.
आणि बढिया बढिया
गेम खेळता खेळता आम्ही इव्हेंटमध्ये मेलोय. इव्हेंटमध्ये मरून परत इव्हेंटमध्ये मारायला चाललोय.
बढ़िया और
बढिया
बघूया आम्हाला रिकॉल भेटतो का बघूया.
बढ़िया. बढ़िया बढ़िया और बढ़िया.
शून्य किल.
और बढ़िया.
बढिया.
क्या बता यार.
बढ़िया.
आमच्या इकडे एक डायलॉग फेमस आहे, बढिया. <laughs> कसा?
हा भेटला.
बढिया.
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 ओंकार, बढिया.
बहुत बढिया.
बढिया समजला का?
समजलं मला.
तर आता काही दिवसानंतर तुम्हाला भेटणार आहे एक चांगलं सरप्राईज. तर आता काही तीन चार दिवस आहे, आता बघू आता कधी भेटणार सरप्राईज. ते बघा, काही दोन तीन दिवसात येईल ते सरप्राईज. खूप एक्साइटमेंट आहे मी पण त्या गोष्टीसाठी, फर्स्ट टाइम. तर मस्त डोक्याची मालिश केली आणि जाम बरं वाटतंय. आणि की सर्दी त्यामुळे डोकं जाम दुखतंय, जाम प्रॉब्लेम होतो, बोलायला अशी जमत नाही. तर कसं बसं आपण करतोय, पण जेवढं तुम्ही साथ देताय तेवढी मी पण साथ देतोय करण्यासाठी. काही थोडा प्रयत्न करावा लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून जेवढं जमतं तेवढं करतोय. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण अशाच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.